सोसायटीची वार्षिक सत्यनारायणची पूजा आणि हळदी कुंकू त्यानिमित्ताने ठेवलं होतं, त्यामुळं हा आम्ही लाडूचा घाट घातला होता सगळ्यांनी मिळून. तर जवळजवळ आम्ही सात किलो मटेरियलचे लाडू बनवत होतो आणि सगळ्याजणी मिळून हे लाडू बनवणार होतो. तर मी त्यासाठी सामान घेतले होते. तीन किलो गूळ घेतला होता आणि तीन किलो तीळ, अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो खोबरं, असं टोटल हे सात किलोचं मटेरियल होतं. तर प्रथम आम्ही खोबरं वगैरे किसून घेतलं, शेंगदाणे भाजून तेही बारीक करून घेतले, एकीकडं गुळाचा पाक करायला ठेवला आणि अशी सगळीकडं छान ही तयारी चालू केली. तर आता असा पाक असा मस्त बनवला, तो व्यवस्थित झाला की नाही तोही चेक करून पाहिला आणि असा छान पाक झाल्याच्यानंतर थोडंसं त्याला, कारण आम्हाला हे लाडू कडक नव्हते जास्त करायचे म्हणून थोडंसं पाणी घालून त्याला असं चांगलं परत उकळी येऊ दिलं. जर तुम्हाला लाडू कुरकुरीत म्हणजे असे कडक हवे असेल तर मग पाणी टाकायचं नाही, पण जर थोडेसे सॉफ्ट पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालायचं. तर आता हे तीळ शेंग तीळ भाजून रेडी केले होते, शेंगदाणे भाजून असे अर्धवट मिक्सरला बारीक करून घेतले, खोबरं किसून ते भाजून घेतलं होतं तुपावरती आणि आता पाकही आपला इकडे तयार झाला होता. तर आता आपण सर्व सामान एकत्र करून आपल्याला लाडू बांधायचे होते. तर थोड्याच वेळात आपला पाकही रेडी होत होता. तर छान असा हा रा आता कलर पाहू शकता, मस्त चेंज झाला आहे आणि आपला हा पाक रेडी झालेला आहे. आणि आता आपण हे सर्व मिक्स करणार आहोत. तर पहिले यामध्ये आपण तीळ घालून घेतले. तीन किलो लाडूला आपण तीन किलो गूळ वापरलेला आहे. तीन किलो तिळासाठी तीन किलो गूळ. आता हे छान मिक्स करून घेतोय. आता यामध्ये घातले आपण शेंगदाण्याचा कूट आणि जे आपण तुपावर खोबरं भाज भाजून घेतलेलं आहे तेही आपण घालून घेतलं. हे जसं जसं आपण मिश्रण मिक्स करतो तसं तसं खूप ते दाट होतं आणि हलवायला आपल्याला असं जड लागतं खूप, कारण तो गूळ मिक्स होताना जसं जसं थंड होतं तसा तसा तो हे होऊन जातो. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि एक चमचा जायफळ पूड घालून घेतलेली आहे. तर त्याचाही असा छान खमंग येतोय.
आणि आता हे सर्व छान मिक्स करून घेतले. चांगलं खालून असं झाऱ्या घालून व्यवस्थित पाक आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे, तरच ते सगळ्या तिळाला असं लागलं जाईल. तर तुम्हाला असं डायरेक्ट पूर्ण हलवायला नाही जमलं तर अर्धा भाग एखाद्या मोठ्या परातीत किंवा वाडग्यात घेऊन अर्धा भाग एकीकडं आणि अर्धा भाग एकीकडं करूनही तुम्ही मिक्स करू शकता.
पटपट पटकन
नंतर आम्ही सहा सात जणी बनवायला होतो, त्याच्यामुळे आम्ही पटापट वेगवेगळ्या भांड्यांच्यात घेतलं आणि असे आम्ही गरम गरम लाडू बनवायला चालू केले. तर एका किलोमध्ये हे आम्ही जेव्हा लाडू बनवले तेव्हा आम्ही सर्व लाडू मोजून पाहिले होते. आता सगळ्यांची गरम गरम लाडूची बनवण्याची धमाल आणि गप्पा गोष्टी, कोणाला हाताला चटके बसत होते तर कोणाला असे अचानक विनोद सुचत होते. त्याच्यामुळे असं छान हे काम करताना आम्हाला एक एन्जॉय म्हणून आम्ही हे काम केलं. म्हणजे हसून खेळून आम्हाला हे लाडू कधी पूर्ण झाले तेही कळालं नाही. आणि आम्ही चक्क सात किलोचे लाडू एक सव्वा तासामध्ये एवढे बांधून घेतले होते आम्ही पूर्ण. आणि आता अशा प्रकारे सर्व लाडू आमचे बनून झाले होते. ते थोडेसे आम्ही थंड करायला ठेवले होते. आणि त्यानंतरचे आता लास्टचं थोडंसं टोपाला राहिलेलं ते थोडंसं परत गरम करून घेऊन आता ह्या बाकीच्या जणी स्वच्छ हात धुवून बसल्या होत्या आणि दोघीजणी ते उरलेले थोडंसं राहिलं होतं ते लाडू बांधून घेत होत्या. तर असे छान आता जवळजवळ पूर्ण लाडू आमचे बांधून झाले होते. आणि आता आम्ही सर्व असे थंड करायला ठेवले होते ते आणि वजन करून आम्ही ते मोजूनही पाहिले तर आमचे सात किलोमीटर मटेरियलमध्ये सहा किलो आणि वरती दोन तीनशे ग्रॅम लाडू भरले. कारण जेव्हा आपण लाडू तीळ भाजतो तेव्हा त्याचं वजन थोडं कमी होतं, त्यामुळे थोडंसं किलोला तेवढंच प्रमाणात लाडू होत नाही, तर थोडेसे कमी होतात.
मुझे पता है तुम करो ना, मुझे पता है तुम करोगे.
तर आता छान असे सगळीकडे आमचे लाडू बनवून झाले होते.
कल मैं पीछे हटी तो तुम आ जाओगे.
मस्त त्यानंतर चहाची पार्टी झाली आणि
सगळेच कमी करून.
छान असं एकत्र एन्जॉय केला. तर अशा प्रकारे मजाक मस्ती करून आम्ही हे सर्व लाडू बनवून झाले होते. आणि आता हा ही ही खूप थकली होती.
तो अभी कैसे पानी पीते चाय?
मैं तो थक गई.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.